नमस्कार. आज आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्समध्ये आपण ऑर्डरने केलेलं मंगळसूत्र अगदी सोन्यातलं डिझाईन कस्टमरने दिलेलं आहे. बघू शकता, इतकं सुंदर आहे. त्याची जवळना चेन पण बघू शकता, हुबेहूब सोन्यासारखं झालंय. काय पहा, म्हणजे इतकी सुंदर लवचिकता आहे ना. हा 12,500पर्यंत जातो. प्रॉपर 1 ग्रॅम मध्ये येतो. जवळनं पण दाखवते, म्हणजे फिनिशिंग छान लक्षात येईल की कारागिरी त्याची कशी आहे. फार सुंदर आहे. इतका जवळनं हे डमरू पण बघू शकता, अगदी सोन्याला same to same carbon copy match होत आहेत. फार एक कार्यक्रमात एक जरी घातलं तरी छान दिसेल. हे बघा, फार गोड डिझाईन आहे. एक कस्टमाइज आपण प्रमाणे एक वाकी केलेली आहे. हे पहा, नागवाकी म्हणतात याला. ऍडजस्टमेंट करू शकतो, प्लस मायनस करू शकतो आणि वेअर करू शकतो. असं काही वेगवेगळ्या डिझाईन हवे असेल तरी आपण आपल्या Vishwa Jewellers, अर्चना ज्वेलर्स मध्ये करून हे देऊ शकतो. हे कस्टमाइज डिझाईनच आहे, तर सगळ्यांना कळावं म्हणून मी हे केलंय व्हिडिओत. आणि स्क्रीनशॉट घ्या आवडला असेल. हा 3650 पासून यात सुरुवात आहे. साऊथ इंडियन वेल बघू शकता तुम्ही, अगदी नाजूक. 1250 पासून यात आहेत. फार सुंदर सुंदर आणि छान आहे. एक वर्ष टिकले बास झाले, कारण 100 मिलीग्राम तरी किती जास्त टिकणार आहे. एक 1250 पासून यात वेलात डिझाईन्स आहेत. ही अंगठी आहे, फार वेगळ्या पद्धती कस्टमाइज करून दिलेलंच मी दाखवते कस्टमरचं. फार छान आणि लक्ष्मीचं कॉईन आहे, बघू शकता. ही मधली अंगठी फार सुंदर आहे. मुके घुंगरू आणि हे असं प्रत्येकाला ऍडजस्ट आणि साईज होईल म्हणून याची ऍडजस्टमेंट केलेली आहे. ही 2500 पर्यंत वगैरे बसते. लक्ष्मी कॉईन्स टॉप्स आपले अगदी पारंपरिक काळापासून असे प्लेन काळ्या मण्यांचं मंगळसूत्र आणि असे टॉप्स छान दिसतात. स्क्रीनशॉट घ्या आणि ऑर्डर बुक करा. ह्या पण बांगड्या ऑर्डरच्या आपण कानस बांगडी आणि पैलू पाटली, अगदी सोन्यातलं डिझाईन सेम टू सेम. तर स्क्रीनशॉट घ्या, खाली नंबर दिलेलाच आहे. लाईक करा, शेअर करा, कारण हा चॅनल हा माझा एकटीचा नाही, आपल्या सगळ्या Vishwa Jewellers फॅमिलीचा, अर्चना ज्वेलर्स फॅमिलीचा आहे. तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.